राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात? अरे वा.
कोल्हापुरातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ त्यांचाच बालेकिल्ला असलेल्या कागलमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये बोलताना भाजप नेत्या Shaumika Mahadik यांनी देश कोणाच्या हातात देणार अशी विचारणा केली. त्यानंतर व्यासपीठाशेजारी असलेल्या तरुणाकडून राहुल गांधी असं उत्तर आल्याने संपूर्ण सभेचा माहोलच बदलून गेला. बघता बघता बोलणाऱ्या शौमिका महाडिकांसह पालकमंत्री हसन मुश्रीफ सुद्धा हास्य कल्लोळात बुडाले. धीरगंभीर वातावरणात एकदम राहुल गांधी असे उत्तर अवघी सभा हास्य कल्लोळात बुडाली. Shaumika Mahadik यांचाही भाषण करतानाचा मूड बदलून गेला. मागे बसलेल्या हसन मुश्रीफ यांनाही हसू अनावर झाले आणि ते पोट धरून हसले.
आणि दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले. एक राहुल गांधी, जर आता काँग्रेसचा उमेदवार निवडून आला तर त्यांच्या पुढे राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात? अरे वा.
त्यामुळे चुकून का होईना त्या तरुणाच्या तोंडून सत्य बाहेर आले आणि भाजप नेत्या Shaumika Mahadik यांची या उत्तराने चांगलीच फजिती झाली. घडलेल्या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला असून अनेक प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.